दोन जानेवारीपासून शिरपूर येथे सुवर्ण व्यंकटेश क्रीडा महोत्सवाला सुरुवात होत असून त्यानिमित्त आज किसान विद्याप्रसारक संस्थेचे सचिव, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त दादासाहेब विश्वासराव रंधे यांच्या जयंतीनिमित्त बोराडी येथील दादासाहेब विश्वासराव रंधे क्रीडा मैदानावरील स्मृतीस्थळावर अभिवादन करून क्रीडाज्योत प्रज्वलित करण्यात आली. राष्ट्रीय, राज्य, विद्यापीठ स्तरावरील खेळाडूंच्या हस्ते शिरपूर येथील शिवछत्रपती पुरस्कार विजेते दादासाहेब विश्वासराव रंधे क्रीडा मैदानावर क्रीडा ज्योतचे रोवण करण्यात आले. या निमित्ताने पांढऱ्या गणवेशात फेटा बांधून मोटारसायकल मशाल रॅली काढण्यात आली. रस्त्यातील गावातील नागरिक व विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करून क्रीडा ज्योतचे नांदर्डे, वाडी, वाघाडी, शिरपूर, कॉलेज फाटा, निमझरी नाका, करवंद नाका, गुजराती कॉम्प्लेक्स आदी ठिकाणी स्वागत करण्यात आले. तेथून पाताळेश्वर मंदिराजवळील वीर स्मारकाजवळ महात्मा फुले विद्यालय व एस पी डी एम महाविद्यालयाच्या एन सी सी पथकाने श्रद्धांजली अर्पण केली. नंतर सावित्रीबाई कन्या विद्यालयाच्या ढोल पथकाने रॅलीचे स्वागत केले. शेवटी S P D M college मार्गाने शिरपूर येथील शिवछत्रपती पुरस्कार विजेते दादासाहेब विश्वासराव रंधे क्रीडा मैदानावर रॅलीचे आगमन झाले. या प्रसंगी किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, सचिव निशांत रंधे, खजिनदार आशाताई रंधे, पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे, मंडळाचे सचिव रोहित रंधे, धुळे नंदुरबार बँकेचे संचालक शशांक रंधे, सीमाताई रंधे, सारिका रंधे, विद्या रंधे, हर्षाली रंधे, रोहिणी रंधे, प्राचार्य B D Patil, Vinayak Deore, Namdev Rokade, Bhausaheb Patil, R S Patil, R B Mahajan, M M Saner, H G Nimbalkar, विश्वस्त श्यामकांत पाटील, उद्योजक हर्षवर्धन रंधे, ए ए पाटील, प्राचार्य विकास पाटील, उपप्राचार्य कल्पेश कुमार बाग, परिसरातील सर्व शाखांचे शाखा प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन संदीप चौधरी यांनी केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, शिरपूर.